नमस्कार, ASHA CHI RASOIमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला दाखवणार आहे बोंबलाची भाजी किंवा बोंबील मसाला कसा बनवायचा ते. तर आता त्यासाठी इथे मी सुके बोंबील साफ करून घेतलेत. इथे मी अजून ह्याला भाजले नाहीयेत, अजून भाजायचे कसे ते पण तुम्हाला दाखवणार आहे. इथे मी स्वच्छ साफ करून घेतले. हे कसे साफ करायचे ह्याचा पण आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. आता ह्याच्यासाठी अजून लागणार आहे इथे आपल्याला तेल, हे सुक्या खोबऱ्याचं वाटण जे आपण चिकन वगैरेसाठी वापरतो ते घेतलेलं आहे, एक छोटी वाटी घेतलेलं आहे. इथे छोटा चमचा मीठ, अर्धा छोटा चमचा हळद, एक छोटा चमचा धना पावडर, 2 मोठे चमचे इथे घाटी मसाला घेतलेला आहे, 2 मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरलेले, एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरलेला, 5 ते 6 कढीपत्त्याची पानं आणि पाणी लागणार आहे आपल्याला. आता इथे मी कढई तापत ठेवलेली, त्याच्यामध्ये ते बोंबील टाकून घ्यायचे. हे बोंबील आपल्याला हे असे सुके भाजून घ्यायचे. एक दुसरी पद्धत अशी असते की बोंबील साफ करायच्या आधी तुम्ही डायरेक्ट गॅसवरती सुद्धा भाजू शकता आणि मग असे कट वगैरे करू शकता. तर आता हे बोंबील भाजतात कशाला, तर काही लोक असेच सुद्धा बनवतात, पण भाजल्याने त्याला एक मस्त चव येते. चुलीवरती जशी आपण बोंबलाची भाजी बनवतो तशा प्रकारची चव ह्या भाजीला येते. तर त्याच्यामुळे मी इथे ते भाजून घेते. तर इथे बोंबील मी भाजून घेतलेत. थोडंसं खरपूस वास यायला लागला आणि थोडेसे लालसर व्हायला लागतात असे बाजूने. हे बघा, असे साईडने लाल व्हायला लागतात ते. तर तेवढे जरी झाले तरी पुष्कळ आहेत, एकदम करपवायचे पण नाहीत, नाही तर ते कडू लागते थोडी टेस्ट. तर एवढे भाजल्याच्या नंतर ते आपल्याला म्हणजे पाणी घेतलं होतं टोपामध्ये, ते पाण्यात टाकून घ्यायचे. तर आता हे जे बोंबील आपण काढून घेतलेले त्याच कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊयात. कढई गरम आहे त्याच्यामुळे आपण आता हा तेलामध्ये लगेच कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. कढीपत्ता थोडासा फ्राय झालाय, आता लगेच त्यात कांदा टाकून घ्यायचा. कांदा सुद्धा आपल्याला आता ट्रान्सपरंट होईपर्यंत परतायचा आहे ह्या तेलामध्ये. आता हा कांदा जो आहे तो ट्रान्सपरंट झालाय, मऊसूद झालाय चांगला. तर आता त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचं आणि मीठ टाकायचं.
आता हे मीठ टाकल्यावरती कांदा आपल्याला एकदम नरम होईपर्यंत त्याला असंच तेलामध्ये राहू द्यायचा आहे. मीडियम फ्लेमवरती किंवा मीडियम टू लो फ्लेमवरती आता ह्याला आपण एकदम मऊसूत फ्राय करूया. तर आता हे टोमॅटो विरघळलंय पूर्ण. तर ह्याच्यामध्ये आपण जे बोंबील पाण्यामध्ये ठेवले होते ते टाकून घेऊया. ते पाण्यातून काढताना थोडेसे हाताने चोळून घ्यायचे, म्हणजे त्याच्यावरचं जे मीठ असतं ते निघून जातं आणि मग टाकायचे ह्याच्यात. आणि असं पाण्यामध्ये टाकण्याचं असं वेगळं कारण असं काही नाही आहे, ते पाण्यात टाकल्यामुळे नरम होतात, शिजायला पटकन मदत होते आणि त्याचा जे खारटपणा असतो तो निघून जातो. ते थोडंसं परतून घ्यायचं आधी तेलामध्ये. आणि हे कुठलेही मसाले टाकायच्या आधी टाकलेले आहेत बोंबील, कारण म्हणजे त्याचा जो वैस वास, जो वैस बोलतात आमच्याकडे, त्याला वशाट सुद्धा बोलतात, जो वशाट असा वास असतो तो वास निघून जातो, म्हणून आधी बोंबील हे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. हे फ्राय करताना गॅस थोडा फास्ट ठेवायचा. तर हे फ्राय झाले थोडेफार तर त्याच्यामध्ये आपण मसाले जे घेतले होते म्हणजे हळद, धना पावडर, कांदा लसूण मसाला तो टाकून घ्यायचा आहे. आणि आपण जे वाटण घेतलं होतं ते वाटण सुद्धा इथे टाकून घेते मी. हे सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित मसाले. आता ह्याच्यामध्ये जर काही लोकांना आंबटपणा आवडतो तर मी इथे टोमॅटो टाकलाय, त्याच्यामुळे मी कोकम वगैरे काही टाकत नाही, नाहीतर तुम्ही कोकम किंवा चिंच सुद्धा टाकू शकता. आता गॅस कमी करून झाकण मारायचं आता आपल्याला ह्याच्यावरती. तर हे झाकण आपल्याला ठेवायचं आहे 1 मिनिटासाठी, गॅस पूर्ण कमी करायचा आहे. 1 मिनिट झालेलं आहे झाकण घेऊन. भाजी आपली चांगली वाफली गेलेली आहे बोंबील. तर ह्याच्यामध्ये आता आपण पाणी टाकून घेऊया.
आता ह्याची मला थोडीशी मसालावाली भाजी बनवायची आहे, म्हणजे जास्त ग्रेव्ही नाही ठेवायची, त्याच्यामुळे मी जास्त पाणी नाही टाकत आहे. बोंबील शिजण्यापुरतं पाणी टाकते आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ह्याला मीडियम टू लो फ्लेमवरती शिजवून घ्यायची 10 मिनिटासाठी. तर आता आपली ही भाजी आहे ती तयार झाली आहे. बोंबील मसाला, बघा, ड्राय बोंबील मसाला. आता आपण गॅस बंद करून घेऊया. ह्याच्यावरती जर तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर कोथिंबीर सुद्धा टाकू शकता. आणि ही भाकरीसोबत किंवा भातासोबत एकदम मस्त लागते. भाकरीसोबत चपातीसोबत जर खाल तर एकदम बेस्ट आहे. तर तुम्ही सुद्धा ही भाजी नक्की ट्राय करून बघा. कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी धन्यवाद.